छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत तो पुतळा झाला पाहिजे, त्यासाठी बस स्थानकाची जागा आपल्याला पाहिजे होती. त्याचा पूर्ण पाठपुरावा करून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून, ते परिवहन मंत्री पण होते, मी त्यांच्याकडून मान्यता घेऊन आपल्या एसटी स्टँडची जागा शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी मंजूर करून आणली. तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यावेळेस जाहीर केलं की 1 कोटी रुपयाचा निधी आम्ही जिल्हा नियोजनमधून देणार, असं त्यांनी जाहीर केलं. तो निधी अद्यापपर्यंत प्राप्त झालेला नाही, म्हणून ते काम सुरू होऊ शकलं नाही. आणि तो निधी मिळाला की छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आपण तिथं करतोय. आपण दोन जागा त्यांना सांगितल्या होत्या. एक जागा अशी होती की दत्त मंदिराचा जो कोपरा आहे तिथे आपण करू शकतो का, परंतु तिथे झाड आणि ते सगळं असल्यामुळे मंदिर झाकलं जाईल, त्यामुळे तिथं ती जागा योग्य नव्हती. तर दुसरी जागा जी माझ्या डोक्यात होती ती अशी होती की जिथं संगमनेर बस स्थानक लिहिलेली कॅनोपी आहे, तर तिथं तुम्ही पाहिलं असेल का एक चौथरा बांधलेला आहे आणि त्याच्यावरती कमान आहे. तर ती कमान जी आहे ती काढून त्याच्यात जी चौथरा आहे त्याच्यावर जर आपण अश्वरूढ पुतळा लावला तर त्याला पूर्ण संरक्षण आणि खाली त्याला पूर्ण जागा गार्डन आपण करू शकतो. पुतळ्याचे तिथं हार घालायला वगैरे जायला लागेल ते मागून आपण जिन्यानी करू शकतो, जेणेकरून सुरक्षतेचा प्रश्न पण पुतळ्याचा राहणार नाही. ह्या उद्देशाने त्या ठिकाणी आपण निर्णय घेतलेला आहे.